अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
आताचे नेते, आताचे नेते झाले अफजल खान, काशीचे केले मशान, काशीचे केले मशान. या शाहिस्ते खानाचे बोट तोडण्या, या शाहिस्ते खानाचे बोट तोडण्या. आता युवा पाहिजे, आता युवा पाहिजे.
आता युवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
काय तानाजी बहिर्जी बाजी, बाजी तो बाजी केली नाही कधी कधी केली नाही कधी फिकिरी. इतके मावळे जमले पण कोणी केली नाही फिकिरी. आज एका एका खुर्चीसाठी लोक लाचार होतात, लोक लाचार होतात. देशाला गद्दार होतात, देशाला गद्दार होतात. देश विकायला निघाले, देश विकायला निघाले. इथं काशिदांचा शिवा जीवा मला पाहिजे. इथं काशिदांचा शिवा जीवा मला पाहिजे.
इथं काशिदांचा शिवा जीवा मला पाहिजे. इथं काशिदांचा शिवा जीवा मला पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
कसे झाले मराठी यवन भक्त, कसे झाले मराठी यवन भक्त. मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचे रक्त, मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचे रक्त. पानिपतच्या युद्धाच्या वेळी, पानिपतच्या युद्धाच्या वेळी महादजी शिंदे दिल्लीवर भगवा फडकवला होता, दिल्लीवर भगवा फडकवला होता. आता पुन्हा एकदा दिल्लीवर, आता पुन्हा एकदा दिल्लीवर मराठ्यांचा दावा पाहिजे, मराठ्यांचा दावा पाहिजे.
आता पुन्हा एकदा दिल्लीवर, आता पुन्हा एकदा दिल्लीवर मराठ्यांचा दावा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
आम्ही लहान लहान शाहीर शिवबांचे, आम्ही लहान लहान शाहीर शिवबांचे, शाहीर गातोय गुणराजांचे, शाहीर गातोय गुणराजांचे. पैठण शाळेत अकोला तालुक्यात, पैठण शाळेत अकोला तालुक्यात.
गुण गातोय आज राजांचे, गुण गातोय आज राजांचे. हे गाणं ऐकण्याला नादखुळा पाहिजे, हे गाणं ऐकण्याला नादखुळा पाहिजे.
हे गाणं ऐकण्याला नादखुळा पाहिजे, हे गाणं ऐकण्याला नादखुळा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.